खरे पाहिलं तर आत्ता जो कार्यक्रम होणार आहे हा गुरुदीक्षेचा नाही. ही जी राधा जंगले आहे ती माझी शिष्य आहे, तिनं माझ्याकडून Guru Diksha घेतलेली आहे. परंतु आता Guru Diksha घेऊन तिला मी अनेक विद्या शिकवल्या आणि ह्या विद्येमध्ये ती आता पूर्णपणे ट्रेन झालेली आहे, पारंगत झालेली आहे. तर आता ती स्वतः इतरांना Guru Diksha देऊ शकते आणि हा Guru Diksha देण्याचा अधिकार गुरु आपल्या शिष्याला देत असतात, तो आता मी अधिकार देणार आहे. त्याचबरोबर माझं एक प्रांजळ मत असतं की गुरु तोच ज्या गुरुला शिष्य आपल्या समान झालेला, आपल्यापेक्षा मोठा झालेला पाहवतं किंवा आपल्यापेक्षा मोठा शिष्य व्हावा यासाठी जो गुरु प्रयत्न करत असतो तोच खरा गुरु. अशा गुरु शिष्य परंपरेमधून मी आलोय आणि माझ्या सर्व शिष्यांना मी सर्व विद्या शिकवत असतो, सर्व ज्ञान शिकवत असतो आणि त्यांचं भलं व्हावं, ते मोठे व्हावे म्हणून मी प्रयत्न करत असतो. तर आता माझ्या शिष्याला Guru Diksheचा अधिकार देण्याचा कार्यक्रम घेत आहे आणि Guru Diksha देत असताना यामध्ये काही शब्द असतात, या शब्द फार महत्वाचे असतात. बडे बाबा का आदेश, गुरु का आदेश, नाथ का आदेश. ओम चैतन्य नारायण स्वामीनाथाय नमः. ओम चैतन्यम नारायण स्वामीनाथाय नमः. ओम चैतन्यम नारायण स्वामीनाथाय नमः. ओम चैतन्यम आदिनाथाय नमः. ओम चैतन्यम आदिनाथाय नमः. ओम राम दत्तात्रय नमः. ओम राम दत्तात्रय नमः. ओम त्वरिताय नमः. ओम त्वरिताय नमः. ओम त्वरिताय नमः. आदेश.
ओम चैतन्यं मच्छिंद्रनाथाय नमः. ओम चैतन्यं आदिनाथाय नमः. ओम चैतन्यं नारायण स्वामीनाथाय नमः. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरं गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम आदिशक्ती नमः. ओम आदिशक्ती नमः. नाथ संप्रदायाच्या व शाक्त संप्रदायाच्या गौरवशाली परंपरेमध्ये तुझं हार्दिक स्वागत. आपल्या ह्या अध्यात्माच्या परंपरा आहेत जिथं ऋषी मुनींनी, गुरुवर्यांनी आपल्या प्राणत्याग करून सुद्धा ह्या परंपरा निभवलेल्या आहेत. इथं शील, चारित्र्य, सात्विकपणा, माया, प्रेम, श्रद्धा, भाव, विश्वास याच्या पायावरती आपल्या ह्या परंपरा उभा राहिलेल्या आहेत. आणि आजपासून इथून पुढं तुला सुद्धा या परंपरेचं पालन करायचं आहे. आणि या परंपरेचं पालन करण्यासाठी आजपासून तू कटिबद्ध आहेस. आपल्या सर्वांचे गुरु देवादिदेव महादेव शिव, आज तुझे दादा गुरु नारायण स्वामी, मच्छिंद्रनाथ बाबा, बडे बाबा आणि तुझे स्वतःचे गुरु, या ज्या आपल्या परंपरा आहेत, इथं जनकल्याणाचा वारसा घेऊन आपण हे कार्य करत असतो. जनकल्याण आणि जनकल्याण करत असताना जनामध्ये ईश्वर आहे, या ईश्वराची मी सेवा करतोय या भावनेनं या गादी चालवणं, kodi sodvne या पद्धतीला अवलंबायचं असतं. आणि आज हा नाथ संप्रदाय चिमटा हातामध्ये घेऊन तुला मी काही शपथा देणार आहे, काही प्रण देणार आहे, हे तू घेणार आहेस आणि हे मरेपर्यंत तुला निभावं लागेल. मी अग्नीला साक्षी मानून
मी अग्नीला साक्षी मानून
सर्व देवी देवतांना, कुलदेवतेला, ग्रामदेवतेला साक्षी मानून शपथ घेते, प्रण घेते, वसा घेते, वारसा घेते की आजपासून मी जनकल्याणाच्या ईश्वराच्या भावनेनं कार्य करेन.
सर्व देवी देवता, कुलदेवतेला, ग्रामदेवतेला साक्षी मानून शपथ घेते, प्रण घेते, वसा घेते, वारसा घेते की आजपासून मी जनकल्याणाच्या ईश्वराच्या भावनेने कार्य करेन.
हे कार्य करत असताना माझ्याकडं येणारे त्रासात पीडित असणारे लोक यांचा मी कधीही गैरफायदा घेणार नाही, त्यांना चुकीच्या दिशेने घेऊन जाणार नाही, विनाकारणचं लुटणार नाही, लुबाडणार नाही, दिशाभूल करणार नाही.
हे कार्य करत असताना माझ्याकडे येणारे त्रासात पीडित असणारे लोक यांचा मी कधीही गैरफायदा घेणार नाही, त्यांना चुकीच्या दिशेने घेऊन जाणार विनाकारण करायचं लुटणार नाही, लुबाडणार नाही, दिशाभूल करणार नाही.
हा मी वसा घेत आहे, ही मी शपथ घेत आहे.
हा मी वसा घेत आहे, ही मी शपथ घेत आहे.
त्याचबरोबर आजपासून माझे जे शिष्य असतील या शिष्यांचा माझी मुलं माझी बालकं आहेत या भावनेनं त्यांचा सांभाळ करेन, त्यांचा उद्धार करेन.
त्याचबरोबर आजपासून माझे जे शिष्य असतील या शिष्यांचा माझी मुलं माझी बालक आहेत या भावनेनं त्यांचा सांभाळ करेन, त्यांचा उद्धार करेन.
त्याचबरोबर गुरुने दिलेली कोणतीही विद्या माझ्या शिष्यांच्या पासून मी चोरून ठेवणार नाही.
त्याचबरोबर गुरूंनी दिलेली कोणतीही विद्या माझ्या शिष्यांपासून मी चोरून ठेवणार नाही.
कोणताही हातचा न राखता सर्व विद्या मी माझ्या शिष्यांना अर्पण करेन, ही मी शपथ घेत आहे.
कोणताही हातचा न राखता सर्व विद्या मी माझ्या शिष्यांना अर्पण करेन, ही मी शपथ घेत आहे.
जय आदिशक्ती, जय गुरुदेव.
जय आदिशक्ती गुरुदेव.
आजपासून मी माझं संपूर्ण आयुष्य ईश्वराला, आदिशक्तीला, गुरुभक्तीला समर्पित करत आहे.
आजपासून मी माझं संपूर्ण आयुष्य ईश्वराला, आदिशक्तीला, गुरुभक्तीला समर्पित करत आजपासून माझा दृष्टिकोन सर्वत्र ईश्वराला पाहण्यात, जसं की साप विंचू शत्रूमध्ये देखील मी ईश्वराला पाहीन, हा माझा दृष्टिकोन राहील.
आजपासून माझा दृष्टिकोन सर्वत्र ईश्वराला पाहण्यात, जसं की साप विंचू आणि शत्रूमध्ये देखील मी ईश्वराला पाहीन, हा माझा दृष्टिकोन राहील. त्याचबरोबर माझ्या गुरूंच्या शब्दा, गुरूंचा आदेश जर मी उल्लंघन केला तर त्याचा मला दंड अवश्य मिळेल, याचे मला भान आहे.
त्याचबरोबर माझ्या गुरूंच्या शब्दात गुरूंचा आदेश जर मी उल्लंघन केला तर त्याचा त्याचा दंड मला अवश्य मिळेल, याचे मला भान आहे.
त्याचबरोबर आजपासून ईश्वराला साक्षी मानून मी शपथ घेते की मी माझ्या शिष्यांची काळजी व्यवस्थित घेईन, त्यांचा आध्यात्मिक उद्धार करेन आणि ईश्वर प्राप्तीपर्यंतचा त्यांचा मार्ग पूर्ण मोकळा करून देईन.
त्याचबरोबर आजपासून ईश्वराला साक्षी मानून मी शपथ घेते की मी माझ्या शिष्यांची काळजी व्यवस्थित घेईन, त्यांचा आध्यात्मिक उद्धार करेन आणि ईश्वर प्राप्तीपर्यंतचा त्यांचा मार्ग पूर्ण मोकळा करून देईन.
त्याचबरोबर माझ्या गादीला येणाऱ्या कोडी सोडवायला त्रासातल्या सर्व लोकांचा मी आई वडील या नात्यानं सांभाळ करेन, त्यांचा उद्धार होण्यासाठी प्रयत्न करेन आणि नाथ संप्रदाय आणि शाक्त संप्रदाय,
त्याचबरोबर माझ्या गादीला येणाऱ्या कोडी सोडवायला त्रासातल्या सर्व लोकांचा मी आई वडील या नात्याने सांभाळ करेन, त्यांचा उद्धार होण्याचा प्रयत्न करेन. आणि नाथ संप्रदाय, शिव संप्रदाय, शाक्त संप्रदाय, शक शाक्त संप्रदाय, हा
शाक्त संप्रदाय, शिव संप्रदाय, नाथ संप्रदाय या संप्रदायाच्या परंपरेचं योग्यरित्या पालन करेन, कुठेही याचं उल्लंघन करणार नाही.
या संप्रदायाचं परंपरेचं योग्यरित्या पालन करेन, कुठंही याचं उल्लंघन करणार नाही.
आजपासून मी कोणत्याही प्रकारचा अहंकार, क्रोध, देखावा आणि स्वार्थ करणार नाही.
आजपासून कोणत्याही प्रकारचा अहंकार, क्रोध, देखावा, स्वार्थ करणार नाही.
शून्य बनून राहील, ईश्वराच्या पायाची धूळ बनून राहील, ही मी शपथ घेत आहे, शपथ घेत आहे.
शून्य बनून राहील, ईश्वराच्या पायाची धूळ बनून राहील, ही मी शपथ घेत आहे, शपथ घेत आहे.
ओम चैतन्य आदिनाथाय नमः.
ओम चैतन्य आदिनाथाय नमः.
ओम चैतन्य नारायण स्वामीनाथाय नमः.
ओम चैतन्य नारायण स्वामीनाथाय नमः.
ओम चैतन्य.
बड़े बाबा को आदेश, गुरु को आदेश, नाथपंथ को आदेश. शक्ती, सामर्थ्य, शील, चारित्र्य, श्रद्धा, विश्वास, कठोर परिश्रम. नारायण स्वामींच्या गौरवशाली परंपरेचा गुरुदंड मी तुझ्या हाती देतोय. हे असे गुरुदंड तुझ्या हातातून हजारो शेकडो इतरांना वाटले जावे हा शुभ आशीर्वाद देतोय. आजपासून तुझ्या हातून दिव्य भव्य कार्य व्हावं हा तुला शुभ आशीर्वाद देतोय. ओम हरि ओम. ओम बड़े बाबा को आदेश, गुरु को आदेश, नाथ आदेश, अलख निरंजन.
निरंजन
शक्ती, सामर्थ्य, भक्ती. हे नारायण स्वामी, आता शक्ती ट्रान्सफर कर. ती प्रचंड चालेल. तुझ्या गादीला येणारा प्रत्येक मनुष्य आनंदी, सुखी, समाधानी होऊन जावो. तुझ्या गादीचा जय जयकार संपूर्ण भागात हो. शुभ आशीर्वाद.
हर हर महादेव जगदंब.